नमस्कार सर्वांना. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीची सध्या ई केवायसी करणं सुरू आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की लाडक्या बहिणीची ई केवायसी करायची आहे आणि पोर्टल लाडकी बहीण योजनेचं जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर लाडक्या बहिणीची ई केवायसी करणं सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये काही महत्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत जे लाडकी बहीण योजनाची केवायसी करताना तुम्हाला विचारले जात आहेत आणि त्याच्यामुळे सगळ्यांना अडचण येत आहे, सगळे गोंधळून जात आहे. तर त्याचे काय उत्तर आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. तर काही महत्वपूर्ण प्रश्न आहेत जे आपल्याला आलेले आहेत आणि त्या प्रश्नावर आपण आज चर्चा करणार आहोत लाडकी बहीण योजनेचे. तर सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की लाडकी बहीण योजनेची जी केवायसी करताना तुम्हाला अनेबल टू सेंड ओटीपी, जर तुम्ही केवायसी करायला गेले आणि तुम्ही इथं दिसत असाल तुम्ही अशा प्रमाणे तुमचा आधार क्रमांक आणि तुमचा कॅप्चा टाकला तर तुम्हाला अनेबल टू सेंड ओटीपी अशा प्रकारे येत आहे. तर याच्यावर सोल्युशन काय? तर याच्यावर सोल्युशन एकच आहे की दोन कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणी या योजनेमध्ये आहेत आणि या सर्व एकत्र जर ट्राय करायला लागले तर त्या वेबसाईटवर लोड येत आहे. त्यामुळं ई केवायसी करताना जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही संध्याकाळी बाराच्या नंतर ट्राय करा. मी सकाळी चार वाजता ट्राय केलेलं होतं तर लाडक्या बहिणीची ई केवायसी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा जर तुम्हाला अनेबल टू सेंड ओटीपी असा जर प्रॉब्लेम येत आहे तर तुम्ही रात्री बारा नंतर ट्राय करा, नक्कीच तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. लवकरच याच्यावर काम सुरू आहे. वेबसाईट नंतर काही दिवसांनी सुरळीत पण चालू होईल, पण सध्या तुम्हाला रात्रीच ट्राय करावं लागणार आहे. दुसरा प्रश्न म्हणजे ज्या लाडक्या बहिणीचे जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते बंद झाले तर त्या लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे? तर त्या लाडक्या बहिणीने सुद्धा केवायसी करायची आहे. ज्यांचे पैसे बंद झाले त्यांच्यासाठी पण ही ई केवायसी महत्वाची असणार आहे. जर तुम्ही ई केवायसी केली आणि तुम्ही जर त्या योजनेमध्ये पात्र ठरला तर तुम्हाला सुद्धा लाडक्या बहिणीचे जून, जुलै, ऑगस्ट या तीनही महिन्याचे हप्ते तुम्हाला भेटून जाणार आहेत. फक्त तुम्ही या योजनेत पात्र ठरले पाहिजे तर तुम्हाला सुद्धा ई केवायसी करायची आहे. त्यानंतर महत्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत असेल, सदर आधार क्रमांक योजनेच्या यादीतून समाविष्ट नाही असा मेसेज काही जणांना येत आहे. जर तुम्हाला असा एस एम एस आला की सदर आधार क्रमांक योजनेच्या यादीतून समाविष्ट नाही तर त्याला कोणीच काही करू शकत नाही. लाडकी बहीण योजनेतून तो आधार क्रमांक वगळण्यात आलेला आहे असा जर तुम्हाला मेसेज आला तर त्या लाडक्या बहिणी या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेला आहे. तर त्याला कोणीही काही करू शकत नाही. जर तुम्हाला त्याच्यावर एकच पर्याय आहे, तुम्हाला जिल्हा महिला व बाल विकास विभागाला भेट द्यायची आणि तुमचे तिथं डॉक्युमेंट तुम्ही जमा करू शकता, तिथं तुमचं काम होऊ शकतं. त्याच्यानंतर महत्वाचा प्रश्न की ज्या लाडक्या बहिणींना वडील किंवा पती नाहीत, वारले आहेत, तर अशा लाडक्या बहिणींनी ई केवायसी करताना काय करायचं आहे, तर हा महत्वाचा प्रश्न आहे. इथं भरपूर साऱ्या लोकांना प्रॉब्लेम येत आहेत की ज्यांना वडील नाहीत किंवा ज्यांचे पती नाहीत, तर अशांनी तिथं कोणाचं आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे, तर ते आधार जे ऑथेंटिकेशन करायचं आहे, तर त्यामध्ये जर तुम्हाला वडील नसेल किंवा पती नसेल तर त्या लोकांनी सध्या तरी त्यांनी ऑप्शन काहीच दिलेलं नाही. त्यांनी दुसरं काहीतरी ऑप्शन ठेवायला पाहिजे होतं, पण त्यांनी असं काही ऑप्शन ठेवलेलं नाहीये. तर त्यासाठी जर तुमच्याकडे त्यांचा आधार क्रमांक असेल आणि तो जर मोबाईल नंबरला लिंक असेल तर तुम्हाला तो मोबाईल नंबरला आधार क्रमांक टाकून तुम्हाला ओटीपी घेऊन तुम्हाला ते आधार ऑथेंटिकेशन करायचं आहे. त्याच्यावर अजून सुद्धा दुसरा काहीच पर्याय नाहीये. आपण लाडकी बहीण योजनेचे जे जिल्ह्याचं काम बघतात त्यांना हा प्रश्न पाठवलेला आहे आणि ते पण वर पाठवणार आहेत. लवकरच त्याच्यावर पण निर्णय येतील. दोन महिने लाडक्या बहिणीची केवायसी सुरू राहणार आहेत. त्याच्यानंतर महत्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही दोन प्रश्न विचारले त्यांनी, तिथं होय किंवा नाही करायचं आहे, तर तिथं भरपूर सारे लोक गोंधळून जात आहे. तर तिथं काय करायचं आहे, तुम्ही तिथं सरकारी नोकरी करत आहेत, तुमच्या घरातील कोणी सरकारी राज्य शासकीय नोकरी करत आहेत का, तिथं होय करायचं आहे की नाही करायचं आहे. भरपूर सारे लोक तिथं गोंधळून जात आहेत. तर तुम्हाला दोन्ही पर्यायामध्ये होय करायचं आहे. पहिला पर्याय आहे महाराष्ट्र शासनात कोणी नोकरी करत आहेत का तुमच्या कुटुंबात, तर तिथं होय करायचं आहे. म्हणजे तिथं जर तुम्ही तो पूर्ण ऑप्शन जर वाचला तर तो प्रश्न त्यांनी दोन्ही पण प्रश्न चुकीचे एंटर केलेले आहे. म्हणजे त्यांच्या त्या दोन्ही प्रश्नाचं असे लोक गोंधळून गेले की तिथं होय करायचं की नाही करायचं, असा प्रश्न लोकांसमोर आहे. तर दोन्हीला होय करायचं आहे. दुसरा, तुमच्या घरातील एक विवाहित आणि एक अविवाहित अशा महिला आहेत का, म्हणजे त्या एका घरात जर दोन महिला असेल, एक विवाहित आणि एक अविवाहित, तर दोन्ही महिलांना पैसे चालू राहणार आहेत. जर तुमच्या घरात दोन विवाहित महिला असेल तर दोन्हीपैकी एक महिलाला चालू असेल. जर तुमच्या घरात एक विवाहित आणि एक अविवाहित महिला असेल तर तिथं होय करायचं आहे. जर तुम्ही तिथं नाही केलं तर तुम्ही या योजनेतून रद्द होऊ शकतात. त्याच्यामुळे तुमच्या घरात काय आहेत व्यवस्थित बघायचं आहे, त्यांचं होय करायचं आहे. त्याच्यानंतर लोकांचा महत्वाचा प्रश्न म्हणजे ई केवायसी ची शेवटची तारीख काय आहे? तर ई केवायसी ची शेवटची तारीख दोन महिने आहे. म्हणजे आतापासून सुरू झाल्यापासून दोन महिने ई केवायसी तुम्हाला करता येणार आहे. तर ही ई केवायसीचं पोर्टल सध्या तरी खूप व्यस्त चालू आहे, ते चांगल्या पद्धतीने काम करत नाही. जर तुम्हाला ई केवायसी करायची असेल तर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस तुम्ही ट्राय करू शकता. संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही ई केवायसी केली म्हणजेच बाराच्या पुढं सकाळी तुम्ही चार पाच वाजता जर केवायसी केली तर तुमची यशस्वीरित्या केवायसी होऊ शकते. अजून जर तुमचे काही ई केवायसी बद्दल काही लाडकी बहीण योजनेबद्दल काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की सांगा. महत्वाचा प्रश्न अजून एक आहे की लाडकी बहीण योजनेचं आम्ही लग्न झालेलं आहे किंवा आमचं लग्न झालेलं नाही, आम्ही कोणाचं नाव ऍड करायचं? तुमच्या आधारवर जे नाव असेल, तुमच्या आधारवर जर तुमच्या नवऱ्याकडचं नाव असेल तर तुम्हाला तेच नाव टाकायचंय नवऱ्याकडचं. जर तुमच्या आधारवर वडिलांकडचं जर नाव असेल तर तुम्हाला ते वडिलांकडचंच ऑथेंटिकेशन करायचं आहे. तर सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्या आधारवर जे नाव असेल तेच तुम्हाला नाव टाकून तुम्हाला ते आधार ऑथेंटिकेशन करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची ई केवायसी करायची आहे. तर ई केवायसी करताना अजून जर तुम्हाला काही अडचणी येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावर परत एकदा व्हिडिओ बनवू. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.